मला सांगा, तुम्ही वाशीमध्ये गुप्त चर्चा झाली तेव्हा त्यांनी कशी करायची ना बारस करणं अवकाश शून्य त्याची भाड्याची.
कुठंच तुकाराम महाराजांचा हे झालेला नाहीये, अपमान झालेला नाहीये, तरी ते फक्त प्रसिद्धीसाठी करतात.
म्हणून आम्ही काय बोलत नाही, म्हणजे ह्याचा अर्थ का तुला शहाणे का, तुला ज्ञान आहे का, तू पारितोषिक कुठे जिंकले का? आणि ज्ञान काढीचं बोलती की
त्यांनी तरी आमच्या समाजाशी काय दगाफटका केला, त्यांना सगळंच माहित होतं ना सगळं. पण ज्या दिवशी मी बाहेर आर्बन चर्चा झाली त्या दुसऱ्या दिवशी सांगायचं, तिथं सांगायचं ना त्यांनी, असं का म्हणून तिथं काय गप्प बसलो.
संगीता वानखेडे यांचं म्हणणं आहे की या आंदोलनामागे शरद पवार आहेत.
बंद दारावर चर्चा म्हणजे असं काही वेगळं त्याच्यामध्ये काही मोठं पाटलांनी काहीतरी घेतलं.
तुझे धमक जर असली तू 10 दिवस उपोषण करून दाखव, तुझी पाठ थाप देतो. सफरचंद खाऊन चप्पू खाऊन तू बोल नको माईकवर, उपोषण करून दाखव 10 दिवस, तर तू महाराज आहे, तर तू महाराज नाही.
हे आरोप प्रसिद्धीसाठी आहेत का?
100% हे आरोप प्रसिद्धीसाठी केलेले आहेत. हे सगळं राजकारण आहे. त्यांनी 10-5 रुपये घेऊन समजा काय असेल त्यांचं, हे चुकीचे आरोप आहेत त्यांचे बारसकर. मीडियावाल्यांनी तिथे ते कौतुक करायचं काम नाही किंवा त्याची कमेंट घ्यायचीच गरज नाही.
नाही, मीडियाचं काम आहे ना, मीडियानंच जरांगे पाटलांना पण मीडियानं दाखवलं, मीडियाचं कामच आहे दाखवायचं.
याबद्दल मी बी माफी मागतो तुमची.
त्यामुळे एक 10% आरक्षण देऊन एक तात्पुरत्या स्वरूपाचं एक आमिष दाखवलेलं आहे ते.
मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली असं वाटतंय का?
मुख्यमंत्री आहे, शेतकऱ्याचं पोरग आहे, नो चॅलेंज माणूस आहे, दाढीवाला आहे, मग डोक्याला टिकला लावतो. त्यामुळे आम्ही याच्यापासून असं मला वाटतच नव्हतं. मला किती माईक सोडून 15 फूट चलत जाऊन म्हणजे तेव्हा म्हणलं नादच खोळा मराठीचं म्हणलं आमच्या मनातल्या मनात. आम्ही वाशीला इतक्या लांब गेलो, आम्ही कोणी त्रास झाला तर काहीच वाटलं नाही. पक्ष एकनाथ शिंदेचा चेहरा.
29 तारखेला वयोवृद्धांना पण त्यांनी बसायला सांगितलंय. वयोवृद्धांना उपोषणाला बसू नये कितपत योग्य वाटतं? आझाद मैदानावर न जाणं याची खंत वाटते का?
लय मोठी खंत, विचार सोयच नाही. आज आझाद मैदानावर गेला असता, महानगरपालिकेत थांबला असता, तर आम्ही आमच्या नाताला सुद्धा सांगितलं असतं, डॉक्टर बाबा तिथं जाऊन आरक्षण घेऊन आल्या.
सरकारने मोठी फसवणूक केली मराठा समाजाची, त्यांना ही सुट्टी नाही आता.
जर जरांगे पाटील म्हणले आणखीन तुम्ही मोबाईल चालता, आम्ही 100 वेळेस येणार, एक वेळेस नाही, 2 वेळेस नाही, 100 वेळेस येणार आणि त्याच्यापेक्षा जास्त जोराने येणार.
manoj jarange patil यांचं अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू असतानाच अजय बारसकर आणि संगीता वानखेडे यांनी काही गौप्यस्फोट करत आरोप केले आहेत. अजय बारसकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले की मला बलात्कारी म्हणण्यापेक्षा मनोज जरांगेंनी माझ्या आरोपाचं खंडन करावं. आज या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही मराठा बांधव उपस्थित आहेत. बारसकर यांनी म्हणलं आहे की मला बलात्कारी म्हणण्यापेक्षा जरांगेंनी माझ्या आरोपांचे खंडन करावे, त्यांनी जे काही आरोप केले आहेत त्या आरोपांचे खंडन करावे.
बरोबर. पाटील एक आज मराठा कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यांनी जे स्टेटमेंट केले ते योग्यच आहे. आमच्याही माहिती कानावर आली आहे की बऱ्याच वर्षापूर्वी 14 वर्षाच्या मुलीवर त्यांनी काहीतरी हे केलं होतं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते बघितलं, विनयभंगाचा प्रकार घडला होता. परंतु त्यावेळेस राजकीय लोकांनी काहीतरी वरदास्त दाखवली आणि त्यांना तिथून बाहेर काढलं. आणि अशा वेगवेगळ्या त्यांचे अनेक असे उद्योग आहेत आणि या उद्योगाला बगल देण्यासाठी सरकारनं त्यांचे प्रेशर आणलंय आणि म्हणून ते हे सगळे करत आहेत. आणि याच्या मागे प्रसिद्धी पण आहे. जो माणूस मला सांगतो सरकारनं सोडला होता, इतके दिवस तो आंदोलनात होता, तो वाटच बघत होता की मला बोलायला चान्स कुठे मिळतोय. पण ऍक्च्युली जर आपण ती क्लिप बघितली की जे संत फिंत असं बोललेच नाहीत ते, म्हणजे तिथं कुठंच तुकाराम महाराजांचा हे झालेलं नाहीये, अपमान झालेला नाहीये, तरी ते फक्त प्रसिद्धीसाठी करत आहेत.
त्या वक्तव्यानंतर जरांगेंनी जाहीर माफी सुद्धा मागितलेली आहे.
हो, म्हणजे समाजामध्ये गैरसमज होऊ नये, कारण आम्ही तुकोबारायांना मानणारी माणसं आहोत, वारकरी संप्रदायातली माणसं आहोत, त्याच्यामुळे त्या विषयावर जर काय वाटायचं असेल तर ते बारकेपणा वाटण्याचं काहीच काम नाही की जर माफी मागितली तर. पण हे जे बाकीचे उद्योग ते सांगतायत ते 100% चुकीचे आहेत. ते बारसकर सांगतायत, त्यांचं नावही समाजाला माहित नाही, प्रसिद्धीसाठी करतायत हे लोक.
दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की वाशीमध्ये आणि कन्हैया हॉटेलमध्ये गुप्त बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली ते त्यांनी जरांगे पाटलांनी सांगावं.
बरं, वाशीच्या सभेच्या स्थळी किंवा त्या रात्री 3 वाजता स्वतः मी तिथं उपस्थित होतो. त्यावेळेस काय झालं की अचानक एकदम सगळ्या मंत्र्यांच्या जे काही गाड्या आहेत किंवा जे सरकारी अधिकारी लोक आलेत ते एकदम अशा गाड्या फास्ट आल्या की समाजाला वाटलं की जरांगे पाटलांना उचलून येतात का काय. तिथे जे जागा समाज होता जे झोपलेले नव्हते ते 5-25 हजार पर्यंत असं पळत गेलं पाटलांच्या दिशेने, म्हणजे जिथं पाटील मुक्कामी होते तिथं. आणि काय झालं की गेट एक साईडला होता आणि पाटील एकदम शेवटला मुक्कामी होते, तिथं सगळे लोक गेले. त्यानंतर काय झालं की लोकांनी एवढ्या घोषणा द्यायला चालू केल्या की ते अधिकारी घाबरून गेले आणि मग त्या आवाजामध्ये किंवा त्या गोंधळामध्ये काय चर्चा करायची ते होत नसल्यामुळे फक्त पाटील आतमध्ये गेले होते. बंद दाराआड चर्चा म्हणजे असं काही वेगळं त्याच्यामध्ये काही मोठं पाटलांनी काहीतरी घेतलं किंवा त्याच्यामधून असं काही काहीच नाहीये, फक्त बाहेर गर्दी होती, गोंधळ होता म्हणून आतमध्ये चर्चा केलेली आहे. त्याला यांनी फक्त बंद दाराआड चर्चा हे स्वरूप दिलंय.
हे आरोप आताच का होत आहेत बरं?
ह्याच्यात काय झालेलं माहितीये का, ज्यावेळेस आपण मी मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की बारसकर सरांचा तिथं जरांगे पाटलांनी ऐकलं नाही, त्याच्यामुळे त्यांचा तिथे व्यवहार झाला, त्यांच्या त्यांना अपमानित असं वाटलं म्हणून ते इतके बी का म्हणले नाहीत त्यावर. आणि ते दुसरे काही जे आहेत संगीत हे पण आरोप करायले, यांच्या आधी काही आरोप केला नाही, त्यांना एवढं सत्य माहित होतं तर त्यांनी तरी आमच्या समाजाशी का दगाफटका केला, त्यांना सगळंच माहित होतं ना सगळं. पण ज्या दिवशी मी बाहेर आर्बन चर्चा झाली त्या दुसऱ्या दिवशी सांगायचं किंवा तिथं सांगायचं ना त्यांनी, असं का म्हणून तिथं काय गप बसले,
मग हे आताच का?
हे आताच का? ते त्यांच्या स्टेजवरती आपण पाहिलं म्हणजे तर बारसकरांचा अपमान झाला, त्यांचं कोणाचं ऐकत नाही. आता एवढं मोठं आंदोलन करायचं म्हणजे सगळ्यांचं मत विचारात घेणं शक्य नसतं. ते मराठा समाजाचं मत विचारात घेतात आणि मराठा समाजाला जसं फायचे आहे तसं ते करतात. म्हणून जरांगे पाटील एकदम योग्य भूमिकेत आहेत.
हे आरोप प्रसिद्धीसाठी आहेत का?
100% हे आरोप प्रसिद्धीसाठी केलेले आहेत. हे सगळं राजकारण आहे. त्यांनी 10-5 रुपये घेऊन समजा काय असेल त्यांचं, हे चुकीचे आरोप आहेत त्यांचं बारसकरांचे.
ही सौदेबाजी आहे.
आता जे म्हणणं संगीता वानखेडे यांचं म्हणणं आहे की या आंदोलनामागं शरद पवार आहेत.
बिलकुल नाही. पाटील हे स्वतःच्या हिमतीवर, त्यांच्या समोर मोठा इतिहास आहे गोर गरिबाचा. काय परिस्थिती आहे, मराठा समाज कुठं चाललाय, किती टोकाला मराठा समाज होता आणि आज कोणत्या पातळीला मराठा समाज आला, ही त्यांच्या डोळ्याने त्यांना बघितलेले आहे. म्हणजे पाटलांनी ते त्यांच्या मनामध्ये सगळं लक्षात येते, त्यांच्या मनामध्ये सगळं गुदमरतंय की आपल्या समाजाला कुठंतरी बाबा योग्य दिशा मिळायला पाहिजे, आपली पोरं कुठंतरी चांगल्या पोस्टिंगला जायला पाहिजे, आपला समाज पुढे यायला पाहिजे, सुशिक्षित व्हायला पाहिजे. आपल्या समाजाला लोक दुसरी समाजाची माणसं विचारायचे, बाबा कधी लेटर जर आलं तर बाबा वाचून दाखवा म्हणायचे. आज मराठा समाजाला अशी पाळी आली की दुसऱ्याला विचार लागतंय, बाबा इकडे इंग्लिश मधून काय म्हणतंय, हे कशामुळे घडलंय? पक्ष नुसतं पाठ थापटी देणं काय उपयोग होत नाही. मराठा समाज पुढे पुढे पुढे, पण त्याला पूर्ण सगळे मिळून खडीत घातले. मला सांगा तुम्ही वाशीमध्ये गुप्त चर्चा झाली तेव्हा त्यांनी काय शिकायला ना बारस करणं अवकाश शून्य त्याची भाड्याची, पण तेव्हाच म्हणायचं बाबा इथं ह्याच्या आड असं असं घडलं ना, असं अशी घटना झाली आणि लगेच उद्रेक करायचा. तुझे काय शिकवतो का आता हरामखोर जातीचा? हे रावणाच्या नंतर हीच आयोगाला दुष्ट जन्माला महाभारत मधला भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये. संगीताताई ह्याच्या अगोदर मी म्हणते असं झालं तसं झालं, शरद पवारचा माणूस आहे, तुझी काशी करायची तर मला सांगायचं. आज बाई म्हणून आम्ही काय बोलत नाही, म्हणजे ह्याचा अर्थ काय तुला शहाणी आहे का, तुला ज्ञान आहे का, तू पारितोषिक कुठे जिंकले का? अरे ज्ञान काढीचं बोलती किती ती बी काय मीडियावाले नाही तिचं इतकं कौतुक करायचं काम नाही किंवा त्याची कमेंट घ्यायचीच गरज नाही.
नाही, मीडियाचं काम आहे ना, मीडियानंच जरांगे पाटलांना पण मीडियानंच दाखवलंय.
मीडियानं दाखवले पण
मीडियाचं कामच आहे दाखवायचं. प्रत्येक गोष्ट जनतेपर्यंत नेण्याचं काम हे मीडियाचं तर आहेच ना.
मान्य आम्हाला बी काही जी काय गोष्ट पुढे बॅकफुटला आणणं किंवा काय चूक असो बरोबर असो तुमचं काम उजाळत आणून दाखवणं ह्याच्याबद्दल मी बी माफी मागतो तुमची. पण ही जी गोष्ट व्हायलेली सगळे सौदेबाजी चालू आहेत की तुम्ही किती देता मग मी बोलतो, ही किती देते, शरद लावली एका प्रकारची.
त्याच बारसकरनं चॅलेंज केलेलं आहे जरांगे पाटलांना की त्यांनी 1 to 1 यावं आणि माझ्यासोबत चर्चा करावी.
1 to यायला तू तेवढा महान नाही ना, 1 20 यायला तू महान जा असता तू एवढी माणसं जमवली असती मागच का जमली नाही त्या जादूवर? तुला हे प्रश्न माहित नव्हता का की मराठा समाजाला आरक्षण पाहिजे होतं, मग मिळवून द्यायला पाहिजे होतं, तेव्हा तो करायचं ना स्वतःच्या जीवावर. एखाद्या माणसाने इतिहास रचायला गेले त्या इतिहासाला मागणं काही ते चुकीची वाटचाल द्यायची का, चुकीचं मार्गदर्शन द्यायचं का? तुझ्या हिंमत होतं तू स्वतः उभा राहायचं, त्या उपोषणाला स्वतः 14 दिवस बसायचं. आणि मी आज बी सांगतो, तुझ्या धर्म जर असली तू 10 दिवस उपोषण करून दाखव, तुझी पाठ थाप देतो. सफरचंद खाऊन चक्कू खाऊन तू बोल नको माईकवर, उपोषण करून दाखव 10 दिवस, तर तू महाराज आहे, तर तू महाराज नाही.
हे सरकारकडून ट्रॅप आहे का? जसं जरांगे म्हणतात ह्या ट्रॅप आहे, खरंच ट्रॅप आहे का मग सरकारकडून आंदोलन ही करण्यासाठी?
101% त्याच्यात काय सुद्धा बिलकुल खोटं नाही, काय नाही. त्या माणसाला फेसबुकवर कधी दिसला नाही मला, व्हॉट्सअपवर कधी दिसला नाही, ह्याला कीर्तन करताना मी कधी बघितलं नाही. हे डायरेक्ट कुठून कसं काय तिथं मीडिया कशी गेलं बाई हरण आमचं, माझी मलाच काय नाही काय पाहून काय कुठून कुणकडे गेलं ती.
मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली असं वाटतंय का?
पहिल्यांदा असं काही वाटलंच नव्हतं. पहिल्यांदा आम्ही आमच्याच आनंदात होतो. कसं की मराठीचा मुख्यमंत्री आहे, शेतकऱ्याचं पोरग आहे, नो चॅलेंज माणूस आहे, दाढीवाला आहे, मग डोक्याला टिकला लावतो. त्यामुळे आम्ही याच्यापासून असं मला वाटतच नव्हतं मराठा समाजाला की आमचा जे 100% आम्ही गोष्टी धरलं होतं.
छत्रपतींची शपथ घेतली होती.
शपथ 100% शपथ घेत होती की ती माईक सोडून 15 फूट चलत जाऊन म्हणजे तर नादच खोळा मराठीचं म्हणलं आमच्या मनातल्या मनात. आम्ही वाशीला इतक्या लांब गेलो, आम्ही कोणी त्रास झाला तर काहीच वाटलं नाही. पक्ष एकनाथ शिंदेचा चेहरा दिसायचा, 100% आपण विजय झाला म्हणून म्हणायचो. पण ज्या टायमाला आमची मागणी काय ओबीसीतून आरक्षण मिळायची आणि यांच्या मागणी वेगळीच. आम्हाला जे आम्हाला आरक्षण दिलं की 50% वरच दिले, हे आज नाही तर उद्या गुगली होणारच आहे, 100% त्याचा पाठपुरावा होणारच नाही, ते दिवस येणारच आहे, तो पण इलेक्शन होऊन जाणारच आहे. आणि मला वाटतं मराठीची माणसं 100% मतदान करतात. आता मराठीच्या घरी 10 माणसं असली की 10 पक्षामध्ये, त्यामुळे आमचा विचार केला जात नाही.
मराठा समाजानं जल्लोष पण साजरा केला.
केला की अज्ञानात आनंद झाला जोरात. एक क्षणिक आपली माणसं होती म्हणून आम्ही दिशाभूल झाली, चूक झाली आमची कोणती, की आम्ही वाशीमधूनच निघायला पाहिजे होतं की पूर्ण ती कारवाई, पूर्ण जे आमचं लेटर फिटर आहे जे कायद्याचं बजावणी, ते आम्ही बजावल्यानंतरच इकडे गावाकडे यायला पाहिजे होतं. चूक झाली,
आझाद मैदानावर न जाणं याची खंत वाटते का?
लय मोठी खंत, विचार सोयच नाही. आज आझाद मैदानावर गेला असता, महानगरपालिकेत थांबला असता, तर आम्ही आमच्या नाताला सुद्धा सांगितलं असतं तर तुझा बाप इथं जाऊन आरक्षण घेऊन आलाय. पण त्यांना आज कोणत्या तोंडाने आम्ही सांगायचं नाताला की तुझा बाप फसलाय, फसवून अपुरी बुद्धी वापरल्यामुळे दिवस आला, हे आता काय सांगू शकतो. पण आमची एक आशेची किरण होती की आम्ही सुद्धा आमच्या लेकराला सांगितलं तर आम्ही आरक्षण घेऊन आला म्हणून, हे सांगू शकत नाहीत. पण जर जरांगे पाटील म्हणले आणखीन तुम्ही मोबाईलचा, तर आम्ही 100 वेळेस येणार, एक वेळेस नाही, दोन वेळेस नाही, 100 वेळेस येणार आणि त्याच्यापेक्षा जास्त जोराने येणार. आणि जी सरकारचं जी म्हणणं आहे की मराठा समाज हा फुटीर समाज आहे, इकडं तिकडं तिकडे इकडं, पण असं तसं राहणार नाही. एकजुटीने जरांगे पाटलाच्या मागे राहणार. आमचं कर्तव्य, त्यांनी आम्हाला मायबाप मानले, आम्ही त्यांना मायबाप मानले, आम्ही त्या पद्धतीनेच वागणार. तुम्ही कितीही काय करा.
हे आरोप आत्ताच का? म्हणजे आम्हाला खरंच प्रसिद्धीसाठी आरोप होत आहेत का?
मराठा समाज जो आता एकवटलाय तो त्याला राजकीय स्वरूप देण्याचा ह्या दोघांचा एक केविलवाणा प्रयत्न आहे शासनाकडून सुपारी घेऊन, त्यामुळे असं आता व्हायला लागलेलं आहे.
वाशीमध्ये जेव्हा अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे यांना दिली, एक प्रत दिली, अधिसूचनेची प्रत दिली, त्याच्यात जी मागणी होती की सगळे सोयऱ्यांसहित ती मागणी होती, ती मागणी तर पूर्ण झाली नाही आणि वेगळं 10% आरक्षण दिलं, तर मराठा समाजाची मुख्यमंत्र्यांनी फसवणूक केली का?
101% केलेले. जो अध्यादेश काढला होता त्याचं अद्यापपर्यंत कायद्यात रूपांतर झालेलं नाही.
नाही, पण त्यांनी तर वेगळं आरक्षण दिलं ना 10%.
अध्यादेशाप्रमाणे नाही ना, अध्यादेश तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा दिलाय आणि आता वेगळ्या आरक्षणाचा म्हणजे विषयच येत नाही ना.
मग तेच त्यांनी तर विषयच घेतला नाही, तो आज सगळे सोयऱ्याचा विषयच घेतला नाही अधिवेशनामध्ये.
हा मराठा समाजाचा एक निवडणुकीपुरता एक दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातोय आणि त्यामुळे एक 10% आरक्षण देऊन एक तात्पुरत्या स्वरूपाचं एक आमिष दाखवलेलं आहे ते.
छत्रपतींची शपथ घेत मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली का?
100% फसवणूक केली आहे. शिवाजी महाराजांची शपथ खोटी घेऊन त्यांना ही पाप भोगावंच लागणार आहे.
पण त्यांनी तर शपथ पूर्ण केली, मराठा समाजाला आरक्षण दिलं ना त्यांनी.
नाही ना पूर्ण केली. त्यांचा शब्द होता आम्ही ओबीसीतूनच देणार. आम्ही आता त्यांना ही न धक्का लावता आम्ही मतदान करणार. त्यांनी शपथ पूर्ण केलेलीच नाही. त्यांनी अपूर्ण शपथ आहे. त्यांनी आज बी सांगावं की आमची शपथ अपूर्ण आहे.
मुंबईला गेलतात तुम्ही?
हो, मुंबईत.
वाईट वाटतंय का परत आला, आरक्षण न घेता परत आला होती?
वाईट तर वाटतंय, पण तिथं जाऊन जो कायदा नव्हता सखे सोयरेचा तो झाला. तो कायदा झाला.
नाही झाला नाही झाला ना
नाही, पारित झाला नाही, कायदाच नव्हता तो, पण कायदा झाला.
कायदा झालाच नाही. ती आधी सूचना दिली फक्त, कायदा कुठं झाला? त्याच्यासाठी तर पूर्ण आंदोलन सुरू आहे.
आता सरकारने मोठी फसवणूक केली मराठा समाजाची, त्यांना ही सुट्टी नाही आता. त्यांना उद्यापासूनच्या आंदोलनापासून त्यांना खरा घाम फुटणार आहे.
आता उद्यापासून आंदोलनाची एक नवी दिशा ठरणार आहे. रास्ता रोको सकाळी 10 10:30 वाजल्यापासून सुरू होणार, ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको राहणार आहे. त्याच्यानंतर ते 3 तारखेपर्यंत चालणार आहे. 29 तारखेला वयोवृद्धांना पण त्यांनी बसायला सांगितलंय. या वयोवृद्धांना उपोषणाला बसू नये कितपत योग्य वाटतं का?
नाही, काय झालेलं आहे, एक लक्षात घ्या. आता आमचे आजोबा बरोबर, त्यांच्या मनामध्ये पण खंत आहेत. जे वडिलोपार्जित जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये खंत आहे की आपण आपल्या पुढच्या पिढीला शिकवू शकलो नाही. आणि का शिकवू शकलो नाही तर शेती पिकली नाही, पैसे नसायचे आणि आरक्षण नसल्यामुळे फीस मध्ये काय असायचं की जर MBBS किंवा इंजिनिअरिंगला जर आपण पुण्यामध्ये ऍडमिशन घ्यायला गेलो, लाख 2 लाख रुपये फीस येत नुसतं, त्याच्यानंतर राहणं खाणं हे सगळं अवघड आहे. आणि ते जर आम्ही OBC मध्ये असतो, आम्ही जर आरक्षण मध्ये असतो, त्या गोष्टी कमी मध्ये लागलं असतं आणि आमच्या वडिलांची पिढी असेल, आमची पिढी असेल, ती शिकली असती. आणि आम्ही आज कुठेतरी तुम्ही जे आम्हाला खेड्यापाड्यात बघताय, आम्ही कुठेतरी IT park मध्ये तुम्हाला दिसलो असतो. आणि ह्या खंतेपोटी त्यांना वाटतं की आता आपलं ते सगळं झालंय, पुढच्या पिढीला आपण हे करण्यासाठी आपण उपोषणाला बसलं पाहिजे. हे त्यांच्या मनातलीच खतखत आहे.
एकूणच मराठा समाज अजय बारसकर असतील, संगीता वानखेडे असतील यांच्या आरोपानंतर आक्रमक झालेला दिसतोय. पाहत रहा महाराष्ट्र प्राईम न्यूज. आकिब पटेल, Kalamb.